काय केलं हे लोकांच्या या ठिकाणी लक्षात येत नाही, कारण की आता ऊस जात नव्हता, ती पिढी वेगळी होती. 30 वर्षापूर्वी ज्यांनी शेत रान केलं ती पिढी वेगळी होती. ज्यांना जाऊन कुंभी कारखान्यावर जाऊन 2-2 3-3 दिवस स्वतःचं वाहन लावून या ठिकाणी ऊस न्यावा लागत होता. आता डायरेक्ट ऊस जातोय, त्यामुळे आमच्या इंस्टाग्राम पिढीला लक्षात येईना. हाय का लक्षात आहे बाबा? हा, त्यामुळं आता डायरेक्ट ऊस जातो DY Patil कारखान्याच्या माध्यमातून. आज ती उपलब्धता या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून म्हणलं तसं अर्थकारणाला आपल्या तालुक्याला एक वैभव प्राप्त झालं. मी नेहमी माझ्या भाषणात म्हणतो, आता कोण बोलत नाही आपल्या तालुक्यामध्ये. पूर्वी भाषण चालू झालं की आमचा गगनबावडा तालुका मागास, इथनं आमची सुरुवात व्हायची भाषणाला. आता मी मागच्या वेळी एकदा सभेत कुठल्या तर म्हणलं की आपण बंद करूया मागाय म्हणायला, आपण आता प्रगत तालुका म्हणून गगनबावडा असं सांगायला चालू करू. आणि आर्थिक दृष्ट्या आपला प्रगतच तालुका आहे. आज प्रत्येकाच्या गावामध्ये अर्थकारण या ठिकाणी खेळतंय. जो ऊस नव्हता तिथं ऊस आता व्हायला लागलेला आहे. धामणीचा उल्लेख मगाशी झाला, त्यालाही मदत आपण त्या ठिकाणी केली. PN Patil असतील, मी असो, आमच्या माध्यमातून त्याला पैसा आला आणि आता तो पूर्ण झाला की या खोऱ्यातल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे आज मातीचे बंधारे जे बांधतायत ते बंधारे बंद होऊन या ठिकाणी उद्याच्या भविष्यकाळात चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना न्याय त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून ही सगळी चांगली कामं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि आज जी मतं मागतोय आम्ही ती केलेल्या कामावर मतं मागतोय आणि पुढे काय करणार आहे हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न आम्ही करतो. आता उलट्या बाजूला भाजप आणि शिवसेना ही सगळी मंडळी या राज्यामध्ये सत्ता चालवत आहेत. काय चाललंय राज्यामध्ये अशी अवस्था आपल्याला याचाही विचार आपण केला पाहिजे. कारण की राज्यामध्ये सत्तेत असणारी माणसं सुद्धा आज मतं मागण्याचा प्रयत्न करतात. गेले 3 वर्ष राज्यामध्ये भाजप आणि शिवसेनेची सत्ता आहे. काय केलं या सत्तेतनं? किती रोजगार गगनबावडा तालुक्यात दिले, किती चांगल्या गोष्टी या गगनबावडा तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी केला. ज्याचा उल्लेख मगाशी 1500 रुपयाचा झाला. 1500 रुपये आम्हाला मिळाले, भगिनींना आमच्या 1500 मिळाले, तर त्या बहिणीला 1500 मिळाले त्यावेळी तिला फार बरं वाटलं. डायरेक्ट माझ्या खात्यात आले, नवऱ्याला विचारायला लागत नाही. त्या बहिणी आमच्या एवढ्या खुश होत्या त्यावेळी विधानसभेला. हळूहळू लक्षात यायला लागलं, इकडे 1500 आले, नवऱ्याचा महागाईनं 4000 ने खिसा कापलाय. डाळ स्वस्त झाली ना आता. हा, किती झाली? 100 रुपये 90 रुपये होती, ते आता किती झाले? एक गोड तेल हा 160, सोनं मला वाटते 10,000 रुपये तोळा झाले.
असं सांगितलं मी लक्षात येते ना तुम्हाला. सोनं आता मी काल 2-4 दिवस भाषणात सांगायला लागलोय. आता घरात काय असणार आहे प्रत्येकाच्या घरात आपण अशी एक फ्रेम लावायची, काचेची फ्रेम असते की नाही, ती फोटोची फ्रेम, त्यात सोनं ठेवायचं. नातवाला सांगा याला सोनं म्हणतात, याला सोनं म्हणतात. म्हणजे आता सोनं वापरायचं सुद्धा, आता एखाद्याच्या सामान्य माणसाच्या घरात लग्न असलं, आई वडिलांची इच्छा काय असते, किमान एका तोळा 2 तोळे सोनं माझ्या पोरीला मी घालावं, आलेल्या सोन्याला मी काहीतरी सोन्याचा दागिना बारका असू दे, म्हणजे फार मोठा नाही, बारका असू दे, छोटा असू दे, परंतु मला करायचं असं वाटायचं. तर आज इच्छा या ठिकाणी संपली. आज सोनं आमच्या आवाक्याच्या बाहेर आलेलं आहे. म्हणजे भाजप आणि शिवसेनेची इच्छा आहे की श्रीमंतांनी सोनं घालावं, गरिबांनी या ठिकाणी सोनं घालू नये, अशा पद्धतीचं षडयंत्र या भाजप आणि शिवसेनेचं या ठिकाणी. आणि हे सोन्याचा भाव वाढलाय, मला तर लई ताप झालाय, संभाजी पाटणकरांच्यामुळे मला त्रास झाला, कारण की माझ्या पोरग्याचं लग्न 24 फेब्रुवारीला होतं, सोनं 6 महिन्यापूर्वी घेतलं असतं बरं झालं म्हणायची पायाला. आता इंची निवडणूक लागली, वहिनी तुमची निवडणूक लागली म्हणून लगीन ढकललं पुढे 27 मार्चला, आता सोनं गेलं. म्हणजे मला तर तुमची जिल्हा परिषद लई महागात पडली सांगतो आता. काय माझी सून वरडली तर तुमच्यावर ढकलणार आहे सगळ्याच. त्यामुळे आता एवढं अवस्था ही आता समाजामध्ये एवढी बिकट अवस्था झालेली आहे की आता सामान्य माणसाला जगायचं कसं? डाळ महाग, गोड तेल महाग, पेट्रोल महाग, घरात रोजगार या ठिकाणी देणारी व्यवस्था या सरकारच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. आणि या सगळ्या अवस्थेला जे जबाबदार आहेत भाजप आणि शिवसेना, त्यांना आपण उत्तर देणं उद्याच्या काळात गरजेचं या ठिकाणी असतं. आता नवा एक संकट तुमच्या सगळ्यांच्या पुढे आलेलं आहे. महापालिकेची निवडणूक चालू होती, 15 तारखेला मतदान होतं. मी 8 तारखेला पुण्याला गेलो होतो. 5 तास पुण्यामध्ये कोर्टापुढे सुनावणी होती. मी 5 तास सुनावणीला गेलो होतो. कशासाठी? या राज्यामध्ये 1,35,000 कोटी रुपयाची नवीन वीज दरवाढ भाजप शिवसेनेला आणली. म्हणजे नवीन वीज दरवाढ, नियम काय की एक कोर्ट आहे, वीज नियामक आयोग म्हणून एक कोर्ट आहे. हे घरात कसा मोठा भाऊ असतो त्याला विचारल्याशिवाय काय करता येत नाही आपल्याला, प्रमुख असतो त्याला विचारल्याशिवाय काय करता येत नाही, सुनेला सासूला विचारल्याशिवाय काय करता येत नाही. तसं वीज नियामक आयोग आहे, त्या वीज नियामक आयोगाकडे परवानगी घ्यायला लागते या वीज दरवाढीची. 1,35,000 कोटी रुपयाची दरवाढ महाराष्ट्रामध्ये करायची आहे भाजप आणि शिवसेनेला. त्याची परवानगी मागायसाठी त्यांनी सुनावणी होती. मी त्या सुनावणीला इरिगेशन फेडरेशन, मी 5 तास त्या सुनावणीत होतो. त्याला आम्ही विरोध केला, म्हणलं हे दरवाढ आम्हाला परवडणार नाही, लोकांच्या माती तुम्ही दरवाढ मानू नका, आधीच महागाई आहे, आधीच उत्पन्न लोकांचं कमी झालं का जास्त आहे?
कमी आहे का जास्त आहे? हा, म्हणजे आधीच कमी झाले. आणि या सगळ्या गोष्टीत तुम्ही जर वीज दरवाढ केली तर आमच्या सामान्य माणसाला या राज्यातल्या गरिबीकडे अजून घेऊन जावं लागेल, अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण. आम्ही विरोध केला. मी विरोध केल्यानंतर ज्या पद्धतीनं आम्ही बोललो, राज्यामध्ये सुनावणी झाली, नागपूरला झाली, अमरावतीला झाली, नाशिकला झाली, पुण्याला झाली. त्या सुनावणीतनं आम्ही या राज्यामध्ये 3.5 कोटी लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये लाईट बिल, म्हणजे आपल्या घरात 5 माणसं असली तरी वीज मीटर आपल्या एकाच्या नावावर असतं. तसं 3.5 कोटी लोकांना म्हणजे 12 कोटी लोकांना याचा फटका त्या ठिकाणी बसतात. आम्ही विरोध केला. विरोध झाल्यावर आम्हाला वाटलं की आता शासन निर्णय मागे घेईल. जे कोर्ट होतं, ज्या कोर्टाने निर्णय द्यायचा होता त्याच्यावर एवढा दबाव आणला भाजप शिवसेनेनं, त्या बिचाऱ्यानं राजीनामाच दिला 20 दिवस आधी. निर्णय.